जय टायगर म्हणलं विशाल भाऊ.
हा, जय ठाकरे, बोला ना.
काय लय फोन केला, काय कुठं आहे
बाहेर आहे जरा, बोला ना, काय विषय?
ते? आप- अं, बाय विशाल बंडकर बोलतोय.
काय काय?
विशाल बंडकर बोलतोय म्हणलं,
हा, बोला ना.
बायासाहेबाचा चुलत भाऊ.
हो ना, हो ना, बोला ना.
ते आपल्या तिथं बार्शीमध्ये येडशी रोड आहे का, तिथं आपल्या गाववाल्याची तिथं गाडी अडवली आहे फायनान्सवाल्यांनी.
हा हा.
त्यांना मी बोललो त्यांच्याशी,
हा हा.
पण त्यांना सांगितलं बायासाहेबाचा भाऊ बोलतोय म्हणलं.
बर.
आता भाऊ वाढदिवस आहे म्हणलं भावाचा, काय कोणी करायला लावू नका म्हणलं.
बर, मग काय बोलले?
चालते चालते म्हणले, पण त्याच्याकडनं दोन हजार अडीच हजार मागते ती, पाच हजार मागत होती.
कस कसले कसले म्हणजे रिकव्हरी वाल्याने अडवले हप्ता पेंडिंगला आहे म्हणून की कसं काय?
हप्ता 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 पेल्डिंग आहे ना.
कसले बाईक की कार?
हा बाईक बाईक
बर, कुठली बाईक आहे?
आपलं शाईन नव्यातलीच आहे. लाईनवर घेऊ का त्याला?
शाईन का? हा हा, घ्या ना.
एक मिनिट.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया लाइन पर रहा. आप जिस व्यक्ति से बात कर रहे हैं उन्होंने आपके कॉल को होल्ड पर रखा है. कृपया लाइन पर बने रहिए. The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line.
Hello.
विशाल भाऊला फोन लावला त्याने.
हा, विशाल भाऊ बोला त्यांची.
हॅलो.
हॅलो.
हा मित्रा, नाव काय तुझं?
अक्षय भोसले.
अक्षय भोसले, रिकव्हरी एजेंट आहे का तू?
हां.
प्रॉपर कुठला?
इंदापूर.
इंदापूर का?
हम्म.
बरं, किती हप्ते पेंडिंगला आहेत?
चार आहेत.
चार का? कितीचा हप्ता आहे?
हम्म. अं, साडेतीन.
साडेतीन का? मग नोटीस वगैरे त्यांना दिलेल का तुम्ही?
हम्म, नाही की.
बरं, मग नोटीस द्यायचं ना मित्रा, असं काय नोटीस द्यायचं.
अं, हम्म.
मी काय म्हणतोय, अं, हायकोर्टाचं अं, माहित आहे ना आदेश तुला?
हां.
हा, मग हप्ते पेंडिंगला असलं ना तर कसं तीन नोटीस पाठवायचे, तीन नोटीस मध्ये रिप्लाय नाही आलं तर डायरेक्ट त्याच्या घरी जायचं, असा विषय असतो ना, माहित आहे ना तुला?
हम्म. हां हां हां.
मग एक अं, अडवलं का तू त्याला,
कुणाला?
त्या मुलाला?
नाही ना.
ना नाही तेच बोलतोय. हॅलो विशाल भाऊ.
मीच बोल मीच बोलतोय.
तुम्हीच बोलताय का?
हॅलो.
हां हां.
हा.
अच्छा अच्छा, मग तो रिकव्हरीवाला कुठे आहे?
आहे नाही तर.
दे त्याच्याकडं.
हो, विशाल भाऊ.
हॅलो.
हॅलो.
हा.
मित्रा, नाव काय तुझं?
हॅलो.
हॅलो, नाव काय बोललो तुझं?
कोण आहे?
हॅलो.
बोल की.
हॅलो. हॅलो.
हॅलो.
हॅलो.
हां.
हॅलो.
हां, कोण आहे?
नाव काय दादा तुमचं?
हां,
नाव काय आपलं?
कोण बोलतो आपण?
सांगतो तुम्हाला, नाव काय तुमचं?
अहो, आपण कोण बोलतो सर, पहिले ते सांगा.
बरं, तुम्ही रिकव्हरी एजंट आहेत की स्वतः एजन्सी मालक आहेत?
कोण आहेत?
तुम्ही कोण बोलताय असं रिकव्हरी एजंट आहेत की कोण?
रिकव्हरी एजन्सी.
बरं ठीक आहे, मी विशाल गुजर बोलतोय, टायगर ग्रुप.
हां हां, बोला.
ते काय विषय आहे त्यांचा?
पा पाच सहा हप्ते त्यांचे स्थगित आहेत. आम्ही कन्फर्मेशन घेतली गाडीची.
अच्छा.
हां, आणि दंड बिंड म्हणून एकाहत्तर हजार रुपये दाखवतात त्यांचे, सत्याहत्तर हजार रुपये.
एकाहत्तर हजार. आणि गाडी कुठली आहे?
गाडी ही आहे होंडाची, हिरोची आहे.
हिरो काय असेल ना, शाईन वगैरे.
हां.
Hello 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 hello.
होंडाची एकशे पंचवीस सी सी आहे.
अच्छा अच्छा, मी काय म्हणतोय,
हां बोला की.
नोटीस वगैरे द्यायचं ना मग.
अहो सर कसं आहे, आता ह्यांच्या गाडीचे आहेत हप्ते पेंडिंग.
बरं ठीक आहे, मला सांगा. हॅलो.
कंपनी कन्फर्मेशन झालेली आहे गाडी.
हां,
हां ती म्हणतात लावा.
पण मला सांगा, कोर्टाचा निकाल माहित आहे ना तुम्हाला? हप्ता पेंडिंगला असला तेव्हा आपण नो, तीन नोटीस पाठवतोय.
यांना सहकार्य करावं लागतं.
तीन नोटीस मध्ये जर रिप्लाय नाही आला तर आपण डायरेक्ट त्यांची गाडी उचलू शकतोय.
अहो हे रो रोडचं काम आहे सर, ऑनलाईन लिस्टला आहे गाडी.
काय काय ऑनलाईन लागली.
हां असं आहे हो. नाही कवर नाही काय, डायरेक्ट कन्फर्मेशन पडल्यामुळं काय बोलता येत नाही आम्हाला बी, वर बी टाकावं लागते पैसे.
बर बर, तुमचं मॅनेजर कोण आहे?
मॅनेजर कोण आहे?
अहो, तुम्हाला मॅनेजर माहीत नसेल तर तुम्ही कसं काय गाड्या अडवता ते सर?
हां
कोण आहे रे? हॅलो, मी काय म्हणतोय, हॅलो,
हां हां बोला की.
कोण बोलतोय? एजंट बोलतोय का?
अक्षय बोलतोय गाडीवाला.
अच्छा अच्छा अच्छा, त्यांना बोला मॅनेजर कोण आहे, हात लावून देऊ नका त्या गाडीला, त्यांचा फोटो वगैरे काढून घे, असे फ्रॉड असतात, त्यांचा I D वगैरे घे त्यांच्याकडनं.
हम्म.
हम्म?
हो हो
काय दादागिरी वगैरे केली तर लगेच कॉल कर.
हो हो.
हॅलो.
जय टायगर.
जय टायगर. सोडली का गाडी?
हा सोडली. ते काय झालं, त्याला ताणत होता तो.
हां हां.
पण त्याला काय म्हणलं, तो शॉर्टकटने निघ म्हणलं, तू त्याला गाडी गावून देऊ नको म्हणलं.
अच्छा अच्छा, सोडली ना मग गाडी?
हा सोडली, पण ते ताणत होता ना, हजार रुपये हजार रुपये पाचशे रुपये द्या म्हणत होता.
अरे तुझ्या आयला वरच्या का बापाची पॅन्ट आहे काय?
हा मग त्याला म्हणलं रुपये देऊ नको म्हणलं, गाडी तू ताणत राहा म्हणलं. मग म्हणलं गाडी धरल्या मला फोन कर म्हणलं, मी विशाल भाऊला फोन करतो म्हणलं.
हम्म, हम्म. झालं ना? हम्म, हम्म. झालं ना?
हो ओके जय टायगर.
हम्म, चालेल चालेल.
कुठं आहे तुम्ही?
आलोय जरा बाहेर आलोय.
आणि भाऊच्या वाढदिवसाला
तिकडे नाही आलो मी, इकडे आलोय जरा ठाण्याला.
ठाण्याला वय?
हम्म, हम्म.
गोट्या बाईक तिकडे गेलाय काय? चारशे एक्क्याण्णव.
हम्म.
बाय साहेबाच्या वाढदिवसाला नाही आला.
हम्म, चालेल चालेल, बोलू आपण नंतर. हा, सोडलं ना गाडी?
हो चा- हो सोडली.
हम्म, चालेल.